Malegaon killa police स्टेशनची हद्दीमध्ये आम्हाला आज सकाळी हे इन्फॉर्मेशन भेटली होते की दोन इसम काही नकली नोटसोबत मालेगावातमध्ये फिरत आहेत. आम्ही तात्काळ एक विशेष पथक बनवून त्यांना पकडण्यासाठी एक सापळा रचला आणि हे दोन इसम पकडले तांबा काटा येथे. त्यांच्याकडून आम्हाला 5,56,500 रुपयाचे नकली नोट हस्तगत आम्ही केले आहे.
सर, वो आरोपी कौन है और?
या घटनामध्ये आम्ही दोन लोक पकडले आहेत. त्यांचं नाव धनराज नारायण धोटे आणि राहुल कृष्णराव आंबटकर आहेत. दोघे जण वर्धा येथे स्थायिक आहेत.
सर, यापूर्वी एक तालुका पोलीस स्टेशनला.
आतापर्यंत आम्ही दोघे इन्सिडेंटमध्ये काही सिमिलॅरिटी बघितली नाही. पुढची इन्व्हेस्टिगेशन दोघे गुन्ह्यामध्ये चालू आहेत. जर आम्हाला काही लिंक भेटला जे की दोन्ही गुन्ह्यामध्ये समांतर आहेत, तर आम्ही त्यांच्यावर वर्कआउट करू.